इथून सुरुवात करून अशी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत तांदळी या ठिकाणी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळीमध्ये जी माळीवाडी, माळवाडी, त्या माळवाडीमध्ये पाय पुलतात राहू माहिती, त्यामुळे मी थांबतो. थांबा एक मिनटं. आता जमन पुन्हा थांबायला वेगळी अडचण नाही, तरी मला पोलते पायाला. तर तांदळी तांदळी म्हणजे या आष्टीच्या जवळ जे गाव आहे तांदळी, या तांदळीमध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक जबरदस्त गोष्ट पाहायला भेटली. हे बघा, तुम्हाला वाटतं हे कुठलं तरी इंग्लिश स्कूल आहे. हे बघा, साईडला बघा, बाथरूम बघ किती मस्त बाथरूम आहे. असं वाटतं का एखाद्या इंग्लिश स्कूलमध्ये किंवा एखाद्या प्रायव्हेट स्कूलमध्ये गेलं, पण हे मित्रांनो प्रायव्हेट स्कूल नाही, ही आहे आपली जिल्हा परिषदेची शाळा. जिल्हा परिषद जी आपली जी मराठी शाळा असते, ही मराठी शाळा आहे. मला सांगा तुम्ही, जर अशी जर शाळा असेल तर गावातली पोरं का बाहेर शिकायला जातात? अशी जर शाळा जर आपल्या गावची असली, ज्या गावात बी अशी शाळा असेल ना, त्या गावातल्या मुलांना बाहेर जाण्याची काय गरज आहे? हां, इंग्लिश स्कूल जे आहे किंवा जे प्रायव्हेट शाळा असतात मोठ्या मोठ्या, त्याच्यापेक्षा काय कमी आहे शाळेमध्ये? बघा तुम्ही, सगळ्याच गोष्टी, बाथरूमपासून अगदी विद्यार्थ्यांसाठी ब्रँचेस म्हणा किंवा सगळ्याच गोष्टी किती उत्तम पद्धतीने या ठिकाणी आहेत. बघा फरशी बघा, विद्यार्थ्यांची बसण्याची व्यवस्था बघा. तर ह्या संदर्भामध्ये आपण रवी गोरे जे आहेत नागर फाउंडेशनचे, त्यांचं आपण मत घेणार आहोत. गोरे साहेब, आज आपण या ठिकाणी आलात या शाळेला भेट द्यायला. ही जी शाळा आहे जिल्हा परिषद शाळा माळवाडी, तर आता ही शाळा बघून तुमच्या काय भावना आहेत बुवा नेमकं, की आपल्या गावातली शाळाच्या संदर्भात आणि ही शाळा या संदर्भात तुमच्या मनामध्ये असं काय येतं आहे की जेणेकरून ह्या शाळेकडनं असं काय शिकण्यासारखं आहे की ज्याचा बदल आपण आपल्या गावातल्या शाळेत करू शकतो?
नमस्कार, आपण आलो आहोत माळवाडी येथे आणि आपण ही जी पाठीमाग पाहतो एक वस्ती शाळा आहे. पहिली ते चौथीपर्यंत ही शाळा आहे. आता आपण याच्या कार्यालयामध्ये जाऊ.
हं.
आपण पाहतात हे एक शाळेचं, एका छोट्याशा वस्ती शाळेचं हे कार्यालय आहे. हे पहा, इकडं साऊंड सिस्टीम आहे, इकडे सर्व फोटो लावलेले आहे, इकडे वेगवेगळ्या कमिट्यांची नाव आणि त्यांचे बोर्ड आहेत. इकडे TV आहे, कम्प्युटर आहे, फर्निचर आहे सगळं. आणि सगळ्यात विशेष म्हणजे हे पहा,
देणगीदार.
हा जो बोर्ड आहे, हा बोर्ड कुठल्या शाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही, तो या शाळेमध्ये आहे. की शाळेसाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली अशा लोकांची इथे नावे लावलेली आहेत. त्यातले 6 गुंठे जागा देणारं एक नाव आहे, म्हणजे नंतर मग वेगवेगळे देणगीदार आहेत. मग ही जी शाळा आपण पाहतो, एवढी जी भारी शाळा दिसते, ह्याचं रहस्य इथं आहे की शाळा म्हणजे मंदिर असतं आणि त्या मंदिरासाठी गावकऱ्यांनी भरघोस मदत केलेली आहे. आणि हे जे दिसतं हे सगळं कार्य हे लोकसहभागातलं कार्य आहे. फर्निचर असेल, TV असेल, कलर असेल, फॅन वगैरे सिस्टीम असेल. यात बाहेर म्हणजे वर्ग पाहू.
प्रकाश, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं? सांगा दोन शब्द आपल्या गावातल्या तरुणांना की शाळेमध्ये काय बदल केला पाहिजे आपल्या.
साहेब, माझं नाही, मी सध्या झोपेच्या ते कट करा बरं का नंतर.
<laughs> झोपेचं नाही, नाही, कट एडिटिंगमध्ये जाईल, कट करेन हो मी ते एडिटिंगमध्ये घेतोय मी कट करून.
ये इकडे.
लागलं लागलं का?
हे पहा, हा पहिली व दुसरीचा वर्ग आहे. इथे आपण पाहता या बेंचेस पाहता, इथे पहिलीपासून मुलांना बसण्यासाठी बेंच आहेत.
बसण्याची व्यवस्था म्हणा, खालची फरशी म्हणा.
टेबल पहा, म्हणजे ठीक आहे. इथं ही जी पाटी लावलेली आहे हे शिक्षक परिचय आहे. या वर्गाचे जे शिक्षक आहेत त्यांचं नाव, जन्मदिनांक आणि कधीपासून नोकरी सुरू झाली आणि कधी शाळा सोडली, असा हा एक विशेष बोर्ड आपण लावलेला आहे.
बरोबर. परत लहान मुलांचं मन राहावं म्हणून बघा, चित्र बघा सिस्टमॅटिक.
हे चित्र पहा सगळे.
किंवा ज्या मुली असतात गोरे, अजून एक गोष्ट लक्षात घ्या बघा, मुली ज्या असतात बघा, मुलींसाठी आरशाची व्यवस्था आहे, तेल आहे, कंगवा.
किंवा मुलींसाठी म्हणण्यापेक्षा वर्गात येताना प्रत्येकाने स्वतःला आरशात पाहून आतमध्ये यायचे.
हां.
ठीक आहे, बाकी साहित्य पाहिजे इथं ब्लॅक बोर्ड पहा, इथं 2-3 ब्लॅक बोर्ड आहे. इथं शिकवण्याची पद्धत पहा आणि हा ब्लॅक बोर्ड पहा, इथं वरती एक नाव आहे स्वर्गीय शंकरराव पाटील यांच्या स्मरणार्थ. म्हणजे इथं ब्लॅक बोर्ड सर्व लोकांनी दान केलेला आहे. म्हणजे इतकं लोकांचं प्रॉपर लक्ष या शाळेवरती आहे आणि सर्व कामं लोकसहभाग झालेले आहेत. कलर असेल, पेंटिंग असेल, बेंच असेल, इतर शैक्षणिक साहित्य असेल. ज्यावेळेस पालक शाळेमध्ये मदत करतात त्यावेळेस अशी शाळा उभी राहते.
गोरे साहेब, असं वाटतंय का अशी शाळा आपली बी असायला पाहिजे?
हो, ह्यासाठी रवळगावमध्ये आपली शाळा ही अशीच करण्यासाठी आपले प्रयत्न सुरू झालेले आहेत.
हां.
परंतु ही शाळा अशी करण्यासाठी आपल्याला सर्व पालकांची मदत लागणार आहे. आपण आपल्या मुलांसाठी सर्व काही करतो, पैसे कमवतो.
पालकांची गरज लागणार आहे. गावातल्या लोकांनी जर एकत्र येऊन तसं पाहिलं ना तर गोरे,
एकत्र गावामध्ये एकत्र येण्यापेक्षा माझा मुलगा ह्या शाळेत जातोय तर माझी काय ती जबाबदारी आहे.
हां, पण शक्य आहे ती गोष्ट आहे का नाही?
आणि हा नाही, प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल पातळीचा विचार केला. आता इथे एका व्यक्तीने ब्लॅक बोर्ड दिलेला आहे, इथे गावात एकत्र येण्याची गरज नाही. तर एक व्यक्ती माझा मुलगा ह्या शाळेत शिकतो तर मी ब्लॅक बोर्ड देऊ शकतो, बेंच देऊ शकतो.
नाही नाही गोरे साहेब, जर ह्या गावातले लोक जर सक्सेस करू शकते ती शाळा एकदम अशी चांगल्या प्रकारची, तर हे हाच सेम टू सेम आपल्या गावात बी सक्सेस करता येईल की.
हो, 100% सक्सेस करता येईल.
आणि आपल्या गावामध्ये पण दानशूर लोक भरपूर आहेत, सहकार्य करतात, परंतु अजून शाळेकडे कुणी प्रॉपर लक्ष दिलेलं नाही.
हम्म. हम्म.
परंतु शाळा ही मुले घडवण्याचं एक मंदिर आहे, त्याच्याकडे आपल्याला पूर्ण लक्ष द्यावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
आणि हा जो आपण वर्ग पाहता पाटील,
हम्म. हम्म.
इथं जो शिक्षक परिचय दिलेला आहे हा श्री रासकर श्रीकृष्ण अण्णासाहेब हे आपल्या गावचेच रहिवासी आहेत
हम्म.
आणि आमचे जवळचे मित्र आहेत. त्यांना इथं नोकरी मिळाली आणि ते या शाळेवरती रुजू झालेले आहेत आणि त्यांनी ही शाळा अशी बनवण्यामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
यामुळे यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण रोळगावमध्ये येथील अनेक उपक्रम राबवणार आहोत.
हम्म. हा, म्हणजे आपल्या गावाची शाळा जर असं बदल करायचा म्हणला ना, तर रासकर सरांचं आपल्याला मार्गदर्शन 100% भेटेनच.
यामुळे
त्यांच्याकडे आपण चर्चा करू, त्यांच्याबरोबर डिस्कस करू किंवा त्यांनी जर इथं जर शाळा समजा चांगल्या प्रकारची केली तर त्यांच्याबरोबर चर्चा करून आपण त्याचा फायदा आपल्या गावातल्या शाळेत करू शकतो.
आता आपण इथं पाहता.
आता मला वाटायचं ना खूप आपले आजोबा वडील शिकले त्या जुन्या शाळेत पाडाव ही कल्पना आमच्याकडे होती.
त्याचं माहिती आहे का? हम्म, हम्म,
आम्ही तिथं काय केलं, आम्हाला ती शाळा आम्ही नवीन काय झालं त्याला आम्ही तिथं काय तिथं काय झालं, तिथं अडचण होती जागेची ना, तो माणूस तर भांडण सुरू झालं त्या माणसाचं.
हम्म,
आम्ही याच्या आधी 4-5 वर्षापासून जागा तर खालीच करावं लागणार, त्याला आम्ही रस्ता करून दिला.
हम्म,
आम्ही काय केलं, ते फुटलेले होते, साहेबांनी एक दिवस बोलिवलं, आम्ही शेरा देऊन घेतला पुस्तक, ही शाळा धोकादायक इमारत आहे, या वर्गात बसू नका.
हम्म, हम्म.
नंतर आम्ही ती त्याला एक खोली पाडायची परमिशन दिली, रस्ता करून दिला. आम्हाला इतर खोल्या होत्या ना, 3-4 खोल्या होत्या तिथं, आम्ही दुसऱ्या खोलीत आमचं काम चालू ठेवलं.
आपल्याकडं
आणि साहेबाकडून त्या दिवशी घेतलं ना आम्ही, आता ही शाळा ही धोकादायक आहे, त्या दिवशी आम्ही इथं ओळखालीत राहिलो आम्ही इथं, आणि तोपर्यंत ही जागा 6 गुंठे ताब्यात घेतली, म्हणजे त्यांचं कागदपत्र झालं, प्रस्ताव दिला.
हम्म,
म्हणून गाव पातळीवर जे इथले लोक स्थानिक जे ते आपापल्या पद्धतीने ताकद लावतच ना, आम्ही पक्ष घेऊ पक्ष घेऊ, ते तर असतील गावोगावी कुठल्या, ते मंजूर करून आणले.
हम्म. अशी पण होय बरे, समजा आपल्या गावातली शाळा आहे, आपल्या गावातली शाळा बी अशाच प्रकारे करण्यासाठी मार्गदर्शन करत असेल आम्हाला, मग आहे का नाही, जशी वेळ आली तर.
तर अशी शाळा करायची आता, बरोबर.
हां, आमचं फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणा किंवा लोकसहभागातून म्हणा, लोकांच्या सहभागातून म्हणा, थोडक्यात.
सुरुवात कुठून केली पाहिजे? ते गाव पातळीवर नाही, सुरुवात कुठून झाली पाहिजे त्याच्यात
हां, गाव पातळीवर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ते कुणी केलं ह्याला नाही महत्त्व द्यायचं, पण शाळा होणं महत्त्वाचं आहे. तसं करण्यासाठी बुवा काय करता येईल,
नाही, शाळा कसं आहे, आज शाळा चालू.
शाळेचं भौतिक सुविधा असेल, शाळेचं रंगरूप जर चांगलं असेल तर मुलं असतील, तिथलं काम करणारा शिक्षक असेल, त्यांना आनंदच.
मुलांचे मन रमणार. हां, नाही मला काय म्हणायचं आहे, आता
त्यासाठी सुरुवात काय केली पाहिजे आपण,
आपल्या आपल्या गावासाठी काय करता येईल बॉस, सुरुवात कशी करता येईल, काय करावं लागेल? समजा माझं काय म्हणणं आहे, तुमची शाळा दिसती सेम अशी शाळा आपल्याला आपल्या गावची करायची, तर काय करायला लागेल सुरुवातीला? म्हणजे लोकांना जागृत करावं लागेल का?
लोकांमध्ये जागरूकता झाल्याशिवाय तर हे कुठलंही काम शक्य नाही.
हां, लोकांना भेटावं लागेल समजा, आहे का नाही?
लोकांना आधी लोकांनी ते काम चांगल्या दृष्टिकोनातून घेतलं पाहिजे की हे आपल्या मुलांसाठी होणार आहे आणि हे भविष्यात इथं मुलं घडणार आहे.
हां. हां.
नाही तर आम्ही लोकांना ओरडून सांगायचो की बाबा ज्ञान मंदिरात राहू दे, गावातल्या मंदिराचं थोडं मागे ठेवा, सप्त्यातले थोडे पैसे वाचून शाळेकडे काही लक्ष द्या एखादं पहा.
हां. हां. हां.
तेव्हा ह्या लोकांनी हळूहळू गोष्टी, नाहीतर हा मला तर असा अनुभव आहे आपल्या गावात कितीतरी पटीने इथं आध्यात्मिक लोक भरपूर चालतात आपल्या इथं खूप आहे, तरी लोकांनी ते करून त्याचबरोबर लोकांनी इथं सहकार्य केलं ना,
हां. केलं त्या. आहेत तरी बी लोकांनी. हां, एकतर ते कमी कमी करा नाही म्हणतायचं, पण दोन्ही करा.
दोन्ही करा. नाही ते तर नाही, त्याची तर आता काळाची गरज झाली, संस्कृती टिकवायची, परंपरा टिकवायची, आध्यात्मिक लोकांना आताच आपण वातावरण बघितलं नंतर सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत ना.
<laughs> हां. दोन्ही. हम्म.
लोकांना आपण चाल रीतिरिवाजाप्रमाणे त्या गोष्टी जर नाही शिकलो तर संस्कृती राहणारच नाही.
हम्म. तुम्ही समजा बा अध्यात्म बी करा आणि त्याच्याबरोबर तिकडे बी लक्ष द्या.
त्यासाठी आम्ही कार्यक्रम घेतोय आम्ही शाळेत, असं नाही ना दिंडी आले कुठं काय कर, इथं सगळे कार्यक्रम लोक भजनी मंडळ येते.
हम्म. हम्म.
आता मागच्या आठवड्यात आम्ही गोपाळकालाचा कार्यक्रम घेतला ना, त्या दिवशी सकाळी इथं मूर्ती, दत्ताची मूर्ती बसवतो, अभिषेक तो कार्यक्रम झालाच ना.
हम्म. हम्म.
गावातले 10-5 मंडळी इथं गोरे म्हणून महाराज आहेत, प्रसिद्ध आहेत महाराज, ते महाराज स्वतः येतात, इथं लोक येतात, जमतात आणि दर्शन करतात.
हम्म. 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 चाललंय कसं आहे, आपली बी शाळा आहे ना आपल्या गावातली, थोडंसं कंपाऊंड वगैरे तुटलेलं आहे. विषय असा चालला आहे की वाटतंय की थोडी चेंज व्हावा म्हणून आपण बी करणार आहोत प्रयत्न. तुमचं बी मार्गदर्शन राहू द्या, तुमचं सहकार्य राहू द्या या संदर्भात, आहे का नाही?
गाव पातळीवर बऱ्याचशा गोष्टी शासनाकडून बऱ्याचशा गोष्टी आता बंद झालेल्या, अनुदान वगैरे हे जे काय असं आपल्याला जे दिसतंय ना, आपल्याला जे पाहिजेत ना, आपल्याला जे बनवायचे ते लोकसहभागातूनच केल्याशिवाय होत नाही.
हां. त्याच्यापेक्षा चांगलं करू शकतो.
कितीही करा
हम्म. बघू जेवढं शक्य होईल तेवढं करू प्रयत्न, तर सुरुवात तर करूत आपण.
वाटतं आपल्याला.
नाही, सुरुवात आपण केलेली, पण पुढं कसं जाता येईल त्यासाठी गायडन्स लोकांसाठी.
हम्म. हम्म. हां, तसं आपण मग.
कसं आहे, गुणवत्तेसाठी आपण बरेच कार्यक्रम ग्रंथालय आपलं मोबाईल क्लासेस चालू
हो आहे ना.
हम्म.
आहेत किंवा प्रत्येक नाही व्याख्यान आहेत आपल्या शाळेत, स्पर्धा घेतोय, ती
हम्म.
हा
गुणवत्ता वाढायला सुरुवात झाली. पण आता भौतिकचा विषय आहे, पण तिथं खर्च लय
हम्म.
गुणवत्तेबरोबर हा भविष्यात काय होतंय आपल्याला, आपण आजूबाजूला जे इंग्लिश मिडियमचे हे पाहतोय त्याच्याबरोबर जर टिकायचं असेल तर
भौतिक कमी.
हम्म.
शाळेचं भौतिक वातावरण सुद्धा बदलणं गरजेचं आहे.
खरं मुलं रमणार वातावरण
आम्ही आपण
रमणार तुम्ही,
नाही. आता हे आम्हालाच बघा ना, ते आलोच ना ते.
हे तुम्ही इथं कुठं या, हे आज आज तालुक्यात असं ऑफिस, आमच्या पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये सुद्धा असं ऑफिस नाही,
नाही
नाही, ही हे ना तुम्हाला तसं नाही रासकर सर, तो आता आम्ही सगळे करून पाहिले, ही प्राथमिक शाळा वाटतच नाही.
हे केवळ लोकसहभागातून शक्य झाले. जे दिसतंय या गोष्टी त्या
हे असं होतं एखादं प्रायव्हेट.
म्हणजे हे स्वप्न होतं ना आपल्याला पण वाटायचं ना, शिक्षकांना पण वाटतं की आपली शाळा सुद्धा एखादी दुसरी शाळा पाहिल्यानंतर आपली पण शाळा अशी हवी असं वाटतं.
हां. हां. असं
पण त्यासाठी त्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी ते सहकार्य करणं गरजेचं आहे.
प्रायव्हेट शाळा असं वाटतं की ही
त्याशिवाय
समजा मुंबई म्हणा, मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहर आहेत ना, त्या शहरात जे शाळा असतात प्रायव्हेट शाळा, त्या प्रकारची शाळा वाटते. <laughs> म्हणजे सगळ्या सुविधा वगैरे व्यवस्थित पोरांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं
आपल्याला जेवढं आपण तेवढं करतो, लोकांच्या सहकार्याने ते केलं म्हणून आज एवढं उभं राहिलं.
ती सगळ्यात
ॲक्च्युअली कसं आहे, आपला विद्यार्थ्याचा विद्यार्थी टिकला पण पाहिजे.
आमच्या पुढं काय होतं, विद्यार्थी महत्वाचा, आधी विद्यार्थी.
बाथरूमचं सगळ्यात महत्त्वाचं, बाथरूम किती मस्त केले बाथरूम.
तुम्ही पहा ना, पहा ना, तिथं तुम्ही जाऊन आतमध्ये जाऊन पाहिले कधी?
हां, आता नाही, बाहेरून व्हिडिओ बनवला आहे मी,
आज नाही गेलो बाहेर.
पहा ना आतमध्ये जाऊन.
सगळं ती सिस्टमॅटिक आहे.
नाही,
आणि काम करताना ना ते बंद करा.
झालं आपलं, झालं.
मग काय ते लोक काम करताना आपण करतच असतो बरं का. आमच्या शाळेत जिल्हा परिषद शाळा माळवाडी या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
हां हां.
खरं तर शाळा म्हटले तर प्रत्येक कोणतेही गाव असो, त्या गावाचा जर इतिहास पाहायला गेला तर शाळा ते गाव आणि शाळा, समाज आणि शाळा हे खूप मोठं खूप घनिष्ठ घनिष्ठ असं एक हे असतं.
हम्म. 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 कनेक्शन आहे, खूप मोठं कनेक्शन आहे. हां.
त्या ज्या गावात शिक्षणाचा दर्जा हा चांगल्या पद्धतीचा असतो त्या गावचा नक्कीच त्या गावातून चांगले विद्यार्थी घडले जातात.
हम्म. गरजेचं. म्हणजे गाव सर, गावचं भविष्य जे आहे इथून सुरुवात होते.
हा, जे भविष्य आहे गावाचं भविष्य हे पूर्ण ह्या ज्ञान मंदिरामध्येच बाहेर इथं घडवलं जातात, विद्यार्थी या ठिकाणी घडतात.
गावाचं भविष्य इथून बाहेर पडणार आहे, बाहेर पडणार आहे. हम्म.
म्हणून या ठिकाणी शाळा गावची प्रत्येक गावची शाळा ही चांगलं असणं हे प्रत्येक गावाचं गावकऱ्याचं पण स्वप्न असलं पाहिजेत. आणि नक्कीच या ठिकाणी आम्ही आज ज्या आमची ही शिरूर तालुक्यातली अगदी शेवटच्या शिरूर तालुक्यातलं शेवटची शाळा आहे ही, नगर जिल्ह्यातल्या बाउंड्रीवरची गाव आहे.
चांगले. हां
या ठिकाणी ही शाळा अशी पद्धतीने आम्ही बनवलेली.
हां.
मी आणि माझे सहकारी शिक्षक या ठिकाणी आम्ही 7-8 वर्षापासून या ठिकाणी कार्यरत करतोय.
लोकसभा तुम्ही बनवली
हे जे आज दिसतंय हे सगळं काही काही प्रशासनाच्या माध्यमातून आणि काही इथं लोकसहभागातून अशा या दोन्हीच्या माध्यमातून आम्ही ही शाळा ही वास्तू इथं अशी उभारलेली आहे.
आणि काय लोकसभा हम्म. हम्म. सर, आपल्या गावातल्या लोकांना थोडंसं आव्हान करा ना की जेणेकरून <laughs> करतील.
मी आता रवळगावचा एक नागरिक, रवळगावचा एक नागरिक या नात्याने मलाही असं वाटतं की आपल्या रवळगावची शाळा सुद्धा ही अशीच सुंदर असली पाहिजे.
<laughs> हां, असली पाहिजे, लोकांनी सहकार्य करायला पाहिजे मिळून.
कारण शिक्षण तर आपल्या गावात उत्तम दर्जाचं दिलं जातंच, पण त्याचबरोबर जर विद्यार्थी रमायचे असतील तर त्या शाळेत काळानुसार शाळा सुद्धा बदलणं गरजेचं आहे, शाळेचं रूप बदलणं गरजेचं आहे.
हा. शाळा चांगली पाहिजे. हम्म. गरजेचं आहे.
आपण आजूबाजूला पाहत असतो की सगळ्या वेगवेगळ्या कॉन्व्हेंटच्या शाळा येत आहेत, तर कुठंतरी आपल्याही शाळा त्या लेवलच्या होण्यासाठी त्या ठिकाणी सुखसुविधा पाहिजेत.
हा. पोरं बाहेर जाणारच नाहीत मग. हम्म.
सर्वप्रथम शाळा, त्यासाठी शाळा भौतिक सुविधा असल्या पाहिजेत.
हां, ठीक आहे, धन्यवाद सर. सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिली, सांगितले सरांनी की बाबा काय करता येईल काय नाही. आणि यानंतर बी जर आपल्याला काही अडचण आली तर आपण सरांच्या संपर्कात राहू. लोकसभा गावातून आपल्या गावची शाळा ही कशा पद्धतीनं चांगली करता येईल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू, लोकांचं सहकार्य घेऊ, सरांचं मार्गदर्शन घेऊ. आणि इथून सुरुवातीपासून तुम्ही जे व्हिडिओ पाहिला आहे तर पूर्ण बघा एकदा. आणि अशा प्रकारे आपण सामाजिक काम चालू ठेवणार आहोत वेगवेगळ्या माध्यमातून, झाडांच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण आपलं काम चालू ठेवणार आहोत. तर भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.